तुमच्या डोक्यात कधी असा विचार आला आहे का, किती छान असतं ना जर पैसे आपल्यासाठी काम करत असते तर? कल्पना करा, तुम्ही झोपेत असताना, सुट्टीवर असताना किंवा अगदी तुमच्या आवडीचा छंद जोपासत असताना तुमचे पैसे तुमच्यासाठी कमावतायत. अशक्य वाटतंय ना? पण हे शक्य आहे. निष्क्रीय उत्पन्न म्हणजेच पॅसिव्ह इन्कमच्या माध्यमातून. आज आपण एका अशा आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करणार आहोत जिथे तुमचे पैसे तुमच्यासाठी काम करतील आणि तुम्हाला एक आर्थिकदृष्ट्या निश्चिंत जीवन जगण्याची संधी देतील. कल्पना करा की तुम्ही अंदमानच्या एका सुंदर समुद्र किनाऱ्यावरती आहात. तुमच्या हातात एक थंडगार नारळ पाणी आहे आणि तुम्ही मनापासून आनंद लुटत आहात. अशातच तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येतो, टिंग, तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा. हा मेसेज तुमच्या चेहऱ्यावर एक मोठा हसू आणतो. ही एक जादू नाही, तर तुम्ही पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून किंवा एखाद्या ऑनलाईन कोर्सच्या विक्रीतून मिळालेलं हे तुमचं निष्क्रीय उत्पन्न आहे. तुमच्या पैशाची ही कहाणी केवळ काल्पनिक नाही. निष्क्रीय उत्पन्न म्हणजे तुमच्या नियमित कामाच्या पगाराव्यतिरिक्त मिळणारं उत्पन्न. हे उत्पन्न तुम्ही एकदा मेहनत करून निर्माण केलेली प्रॉपर्टी, इन्व्हेस्टमेंट किंवा एखादं स्किल यातून मिळत राहतं. तुम्ही एकाच वेळी अनेक ठिकाणी काम नाही ना करू शकत, पण तुमचे पैसे मात्र अनेक ठिकाणी तुमच्यासाठी काम करू शकतात. निष्क्रीय उत्पन्न ही संकल्पना समजून घेऊन तुम्ही तुमच्या आर्थिक जीवनाला एक नवीन दिशा देऊ शकता. आर्थिक टेन्शनला रामराम ठोकून. निष्क्रीय उत्पन्न हे तुमच्या खिशातलं एक जादूचं असं पाकिट आहे जे कधीच रिकामं होत नाही. या पाकिटामुळे तुम्हाला तुमच्या नोकरीची चिंता करण्याची गरज नाही. तुमच्याकडे एक सुरक्षित उत्पन्नाचा प्रवाह आहे जो तुमच्या नियमित उत्पन्नाला पूरक ठरेल. तुम्ही आर्थिक संकटांना सहज सामोरे जाऊ शकता. अनपेक्षित खर्च आला तरी तुमची गाडी रुळावरून खाली उतरणार नाही. तुमच्या स्वप्नांना पंख मिळतील. घर घेणं, मुलांचं शिक्षण, परदेशाची सहल, रिटायरमेंट प्लॅनिंग यासारख्या तुमच्या सर्व स्वप्नांना तुम्ही सहज पूर्ण करू शकता. तुम्हाला तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्यासाठी अधिक वेळ मिळेल. तुम्ही तुमचा छंद जोपासू शकता, प्रवास करू शकता किंवा कुटुंबाच्या सोबत अधिक वेळ घालवू शकता. कितीतरी गोष्टी करू शकता.
कसं मिळवायचं हे निष्क्रीय उत्पन्न? चला, निष्क्रीय उत्पन्नाचा रोमांचक प्रवास सुरू करूया, जिथे तुम्हाला तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याची चावी लपलेली आहे. पहिलं, म्युच्युअल फंड्स आणि शेअर्स. गुंतवणुकीचा महासागर आहे हा. म्युच्युअल फंड आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करून तुम्ही तुमचे पैसे झपाट्याने वाढवू शकता आणि दीर्घकालीन निष्क्रीय उत्पन्न मिळवू शकता. गुंतवणुकीपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला विसरू नका आणि तुमच्या रिस्क घेण्याच्या क्षमतेनुसारच योग्य निवड करून तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. दुसरं आहे भाड्याने मालमत्ता देऊन मिळणारं नियमित उत्पन्न. घर, दुकान किंवा ऑफिस भाड्याने देऊन तुम्ही दर महिन्याला नियमित आणि सुरक्षित उत्पन्न मिळवू शकता. भाड्याची रक्कम तुमच्या मालमत्तेच्या देखभालीचा खर्च आणि तुमच्या पॅसिव्ह इन्कमचा भाग हे दोन्ही बनतं. तिसरं आहे डिजिटल जगातून मिळणारं अफाट उत्पन्न. ब्लॉग, यूट्यूब चॅनेल किंवा ऑनलाईन स्टोअरतर्फे तुम्ही तुमचं ज्ञान आणि कौशल्य इतरांपर्यंत पोहोचून जाहिरात, ॲफिलिएट मार्केटिंग आणि काही गोष्टी ऑनलाईन विकून तुम्ही खूप पैसे मिळवू शकता. तुमची कमाई तुमच्या कल्पकतेवर अवलंबून आहे. डिजिटल जगामध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत. तुम्हाला फक्त तुमची क्रिएटिव्हिटी आणि मेहनत करण्याची गरज आहे. याशिवाय इतर अनेक मार्ग आहेत, जसं की रॉयल्टी मिळणारी पुस्तकं, म्युझिक किंवा आर्ट तयार करणं, फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी सारख्या तुमच्या छंदातून उत्पन्न मिळवणं, फ्रीलान्सिंग आणि कन्सल्टिंगद्वारे तुमची सेवा विकणं. लक्षात ठेवा, निष्क्रीय उत्पन्न मिळवण्यासाठी थोडी मेहनत, धीर आणि शिस्त आवश्यक आहे. तुमची उद्दिष्ट आणि रिस्क घेण्याच्या क्षमतेनुसार योग्य निष्क्रिय उत्पन्नाचाच म्हणजे पॅसिव्ह इन्कमची स्ट्रॅटेजी निवडा. सतत शिका आणि वाढवा. नवीन कौशल्य शिका आणि नवीन निष्क्रिय उत्पन्नाचे स्रोत तयार करा. आजच सुरुवात करा. निष्क्रिय उत्पन्नाचा खजिना तुमच्यासाठी वाट बघत आहे. त्याचे अनेक मार्ग आहेत. थोड्या रिसर्च आणि क्रिएटिव्हिटीने तुम्ही तुमच्यासाठी योग्य मार्ग निवडू शकता. हा जादूचा खजिना शोधण्यासाठी आजच पहिलं पाऊल उचला आणि तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याचा मार्ग प्रशस्त करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.